Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
समृद्धी महामार्गात जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळवून देऊ, माजी खासदार ॲडव्होकेट सुरेश जाधव यांचे प्रतिपादन. नांदेड परभणी जालना मार्गे जात असलेल्या समृद्धी मार्गात बाधित परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीचा बाजारभावाप्रमाणे योग्य मोबदला मिळवून देण्यासाठी यशस्वी प्रयत्न करू आणि संबंधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून देऊ, असे प्रतिपादन माजी खासदार तथा शिवसेना शिंदे गटाचे परभणी जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट सुरेश जाधव यांनी केले. याबाबत दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात ॲडव्होकेट सुरेश जाधव यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. नांदेड जालना समृद्धी महामार्ग परभणी जिल्ह्यातून जात असून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जमीन या प्रस्तावित महामार्गासाठी बाधित होत आहे. परभणी जिल्ह्यातील सर्व जमिनी या बागायती व पाण्याखाली असल्याने आणि वास्तविक बाजारभाव हा जास्त असताना देखील शेतकऱ्यांच्या या जमिनी शासन कवडीमोल भावाने विकत घेत आहे. याबाबत पुढील आठवड्यात मुख्यमंत्री यांच्यासोबत शेतकऱ्यांची बैठक लावण्यात येणार असल्याची माहिती माजी खासदार तथा शिवसेना शिंदे गटाचे परभणी जिल्हा संपर्क प्रमुख सुरेश जाधव यांनी दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल दबाले, परभणी.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना
परभणी जिल्ह्यातल्या समृद्धी महामार्गाच्या शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त अन्याय झाला आहे. ते फिरून फिरून बेचारे आता शेवटी माझ्याकडे आलेत. खरं म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आल्याबरोबर जर इकडं आले असते तर आत्तापर्यंत मार्गाला लागलं असतं, मार्गाला लागलं असतं. पण आत्तापर्यंत ते कुठं गेले असतील. आता अपेक्षा आहे, चुकीचं आहे माणूस म्हणा की बरोबर म्हणा, पण गेले ते तिकडं इकडं तिकडं. पण यांना काही असतानाही हे दुसरीकडून आलेले पाखर आहेत सगळे. आपलं झाड आहे परभणीचं, फळाचं झाड आहे, आणि त्याच्यावर पाखरे आले तर खाऊन उडून चालले. असे
आज जिल आज जिल्हाधिकाऱ्यासोबत आपली भेट भेट झाली, चर काय झाली चर्चा?
आज जी जिल्हाधिकाऱ्यासंग चर्चा झाली, जिल्हाधिकाऱ्यानं चांगली पॉझिटिव्ह चर्चा केली. हे जिल्हाधिकाऱ्यावर जमल तेवढं करायचा प्रयत्न केला आहे, पण काही गोष्टीनं हात बांधलेले ते हे सगळं प्रकरण आता माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची पुढच्या आठवड्यात आम्ही बैठक घेणार.
शिष्टमंडळ घेऊन आपण मुख्यमंत्री भेटणार.
नक्की एकनाथ शिंदे साहेबांकडे काल वायकर साहेब दोन दिवस इथं जिल्ह्यामध्ये होते, आमचे खासदार, मुंबईचे खासदार, त्यांच्याकडे हा विषय गेलेला आहे. आणि मी पण आठ दहा दिवसापासून सगळ्या डेप्युटी कलेक्टर कलेक्टर माझी शेवटची बैठक झाली. आता हा सगळा रिपोर्टिंग घेऊन आणि शेतकरी घेऊन आम्ही पुढच्या आठवड्यात, मॅक्झिमम पुढच्या आठवड्यात ह्या शेतकऱ्याचं डेलिगेशन घेऊन मुख्यमंत्री आणि डेप्युटी सीएमला भेटून न्याय देण्यात नक्की न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.